Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आत्ता ना मी मुलांची बॅग पॅक करते आहे. रिझन जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, मी सांगेन लवकरच, आत्ता नाही, अजून एक दोन दोन दिवस जाऊ देत, त्यानंतर मी सांगते, किंवा हां परवा सांगेन मी. मंडेचा व्लॉग जो शूट करेन, जो ट्यूजडेला तुम्हाला पोचेल, त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन रिझन काय आहे ते, पॅकिंग वगैरे कशासाठी. ऑब्व्हियसली कुठेतरी चाललो आहे, पण कुठे हे मी सांगेन तेव्हा तुम्हाला. आणि ना मी हॉलमध्ये हे सगळं करते आहे, याच्यामागचं रिझन हे की मी मगाशी सगळं माझं आज लवकर आवरलं. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं होतं की सगळं आवरलं आणि जस्ट एक पाच दहा मिनटासाठी म्हटलं टी व्ही बघूया, नंतर आपल्या आपल्या कामाला लागूया. तर मी एक सिरीज लावली, म्हणजे मी फक्त त्याचा एक हे बघितला प्रोमो, तर तो मला इतका आवडला. तर ती कोरियन ड्रामा आहे आणि किंग लँड असं नाव आहे त्याचं. तर मी सहज जाता जाता त्याचा प्रोमो बघितला. तर आजपर्यंत मी कुठला कोरियन ड्रामा बघितलेला नाही आहे, पण त्याचा प्रोमोच एवढा सही होता की मी ती सिरीज बघायला सुरू केली आणि एवढी सुंदर सिरीज आहे ना, नेटफ्लिक्सवर आहे, तुम्ही बघा जर तुम्हाला रोमांस वगैरे या टाईपचं आवडत असेल तर. मला असलं काही नाही आवडत, त्यामुळे मी कधी त्या कोरियन ड्रामाच्या नादाला लागले नव्हते. पण मला आज खूप म्हणजे मस्त एकदम छान, खरंच लोकं का Korean drama K drama K drama करतात ते मला आज कळलं. तर मग मला हे सगळं करायचं होतं, मग माझं काम पण होईल आणि ते मग सिरीज पण बघून होईल, म्हणून मग मी तिथं बसले. जवळजवळ तीन एपिसोड मी कालच बघितले, अजून मी भरपूर बघितले असते, पण तुम्हाला तर माहिती आहे की अभिषेक कसा आहे आणि त्याला हे सगळं आवडणं इम्पॉसिबल आहे. त्यामुळं मग ते सगळं मला बंद करावं लागलं जेवायच्या वगैरे वेळेला, आणि म्हणून ते सगळं बंद करून मग मी दुसरं बघितलं. पण मी आता ठरवलं आहे मी ते डाउनलोड करेन आणि बघत जाईन मोबाईलवरच. खूप सही, एकदा नक्की सर्च करा नेटफ्लिक्सवर, किंग लँड म्हणून आहे. मे बी खूप जणांनी बघितलं असेल, कारण काहीतरी दोन हजार तेवीसला रिलीज झालेली ती सिरीज आहे, एकदम मस्त. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी इतके सगळे ते कपडे काढले होते आणि म्हणूनच ना एवढे सगळे कपडे आले बाहेर. नाही तर मी काय करायचे, वरचे वरचेच तेवढे कपडे मुलांना पण यूज करायचे आणि आतले आतच राहून गेले होते. तर ते सगळं काढून ठेवलं ना, म्हणून इतके कपडे आहेत आणि बॅग पूर्ण पॅक होणार आहे ही. मुलांच्या कपड्यांसाठी मला आणखी एक छोटीशी बॅग जी आहे ती पॅक करावी लागणार आहे. आता हे सगळं केल्यानंतर मग जेवले आणि जेवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मला काही काम होत नाही. मग त्यानंतर मात्र मग मी ठरवलं की नको बाबा, आता आपल्याला जायचं पण आहे, आजारी बेजारी पडले तर, कारण ऊन पण खूप आहे, त्यामुळे आजारी बेजारी पडले तर उगाच वाट लागेल, तर तुम्हाला संध्याकाळीच भेटूया असं ठरवलं मी. मग संध्याकाळी आता हे माझं नेहमीचं जे काम असतं, एक आठ दहा दिवसामधून मी करते, माझ्या झाडांचं जे पानं आहेत ते धुवायचं काम, तर ते करते. इंडोर प्लांट्स जे आहेत ते, कारण माहीत नाही बाहेर जे आउटडोअर प्लांट्स असतात त्याच्या पानांवर वगैरे अशी धूळ मिट्टी काही बसत नाही. तसं बघायला गेलं तर ते चोवीस तास बाहेर असतात, पण घरामध्ये जे असतात ते त्याच्यावर कंटिन्युअस कशी काय बसते काय माहिती, त्यामुळे ते आठ दहा दिवसामध्ये ना धुवावं लागतं. तर मी तुम्हाला एकदा बोलले होते की मी काय ही अशी प्लांट लवर वगैरे काही नव्हते आणि मला हल्ली खूप आवडायला लागलं एक दोन वर्षापासून वगैरे. तर काय झालं होतं माहिती आहे, मी ना रागाच्या भरात अभिषेकचं माझं झालेलं भांडण आणि त्यावेळी मी खूप चिडायची, खूप चिडचिड करायची, खूप भांडायची. आता मी नाही, म्हणजे अगदी नाही नाके बराबर. तर ना तेव्हा मी रागाच्या भरात, मी आधीच्या घरात राहायचे तिथं पाठच्या बाल्कनीमध्ये मी एक झाडाची कुंडी होती आणि ते झाड मी खाली फेकून दिलं होतं. आणि तेव्हा मला अभिषेक बोलला होता, अगं ते सजीव आहे, तुला काही अक्कल आहे की नाही, असं सजीव म्हणजे माणसाला, कुत्र्याला, मांजराला फेकलं असतंस का, त्या झाडाला पण जीव आहे, ते पण हर्ट झालं असेल. आणि का काय माहिती असं त्यांना बोलला ना, तर मला ती गो गोष्ट अशी खूप अशी लागली आतमध्ये जाऊन. मग म्हटलं चला एकदा बघूया तर की काय आहे नेमकं हे. मग मी झाडांचं थोडंसं सर्च करायला लागले आणि मग लक्षात आलं की अरे नाही, जसं आपण प्राण्यांना ट्रीट करतो, माणसांना ट्रीट करतो, तसंच त्यांना ट्रीट केलं पाहिजे. आणि त्यानंतर मग माझी आवड जी आहे ती हळूहळू हळू वाढत गेली. मग मी इथे माझ्या नवीन घरामध्ये शिफ्ट झाले आणि मग त्यानंतर मी माझं गार्डन जे आहे ते रेडी केलं. आणि आता माझी त्यांच्याशी इतकी अटॅचमेंट झाली आहे ना की खरंच म्हणजे, आणि एवढं प्रेमाने त्यांना जर आपण केलं ना की पाणी घाला प्रेमाने आणि त्याचे पानं वगैरे मी धुती एवढी प्रेमाने, तर ते खूप फास्ट वाढतात. लहानपणी शिक्षक सांगायचे शाळेमध्ये की तुम्ही असं करून बघा, एका झाडाला कुरवाळून बघा तर तो कसा वाढतो आणि एक नॉर्मल ठेवा तो कमी वाढतो. तर खरंच हे मला इथं आता समजतंय की असं असेल मे बी. आणि मी परवा क्रॉफर्डला गेले होते, म्हणजे मी तर गाडीतून उतरले नव्हते, मी तुम्हाला सांगितलं होतं, पण अभिषेक गेला होता. तर त्यावेळेला मग काही मी ह्या कोरियन पॅन्ट्स घेऊन आले, कारण मला आवडतात त्या खूप. एकतर म्हणजे दिसायला छान दिसतात हा भाग झालाच, पण खूप खूप कम्फर्टेबल असतं. आणि मी दिवसभर म्हणजे गाऊन नाईट ड्रेस असल्या पजामामध्ये नाही राहत, तर हे कोरियन पॅन्ट्स आणि टी शर्ट खूप छान वाटेल म्हणून मग ते मी घेऊन आले एक तीन चार. आणि सोबतच ही जी येलो कलरची तुम्हाला बॅग दिसते ती बॅग पण आम्ही घेतलेली आहे. खूप छान आम्हाला बॅग मिळाली. ही एवढी मोठी बॅग विथ कवर आम्हाला काहीतरी नऊ हजार आठशेला मिळाली, म्हणजे दहा हजार पकडा, पण खूप मस्त बॅग आहे ज्याचा आम्हाला उपयोग होणार आहे आता. आणि आम्ही बाहेर जाऊन आलो आहे, अकिरा, मी आणि युधवीर. आत्ता थोडंसं सामान घ्यायचं होतं मला, त्यामुळं अकिरा युधवीर रेडी आहेत. आणि युधवीरला हा स्पायडरमॅनचा ड्रेस दिसला ना, जो खूप आतमध्ये गेला होता, तो सकाळी त्याला दिसला, तर तो पाठीमागेच लागला मला घाल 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 म्हणून.
सो गाईज, रात्रीचे दहा वाजतायत आणि आता झोपायची तयारी करायला पाहिजे, कारण बराच वेळ झाला. तसं तर आज आहे सॅटरडे, सॅटरडे आज फ्रायडे, फ्रायडे आहे आज. आणि तर जागू शकतो आम्ही, पण अभिषेक नाही आहे, त्याच्या फ्रेंड्ससोबत आज त्याची पार्टी आहे, सो तो गेला आहे बाहेर, रात्री त्याला वेळ होणार आहे यायला, त्यामुळे मग आम्ही तिघंच आहे. ओके, तर लास्ट व्लॉगमध्ये मी फक्त प्रॉपर असा हेअर कलर जो आला आहे तो दाखवला नव्हता. मी लावला होता ब्राऊन कलर, पण हे ब्लॅकच जास्त झालेत, मला काही समजत नाही. आता निशा मेहंदीनी कसा एक ब्राऊन वेगळा असा एक शेड येतो ब्राऊनवाला, पण यानी तसा काही शेड आलेला नाही आहे आणि आता कलरवर मेहंदी बसणार पण नाही, त्यामुळं जो है यही है हे समजून मी आता गप्प बसली आहे. तसंच मी आता गेले होते बाहेर, कारण ना मला नाही संध्याकाळच्या वेळेला मला बाहेर एक तरी फेरफटका मारून यावंच वाटतं आणि मुलांना पण थोडंसं तेवढं बरं वाटतं. तर मग गेले होते तर काही गोष्टी घेऊन आले, वस्तू घेऊन आले, तर तेव्हा पण तुम्हाला दाखवते. हे मी स्विस ब्युटीचं पे लिक्विड पेन आयलायनर आणलं, त्यानंतर हे एक नेलपेंट आणलं, हे मला पाहिजे होतं हा कलर बऱ्याच दिवसापासून, इथे फक्त लावून बघितलं आहे मी. सोबतच मस्कारा आणला मॅकचा, मला पाहिजे होते ह्या सगळ्या वस्तू, कारण हे आयलायनर आणि मस्कारा दोन्ही माझे सुकून गेले होते, ड्राय झाले होते, तर ते घेऊन आले. आणि याच्यावरून मला आत्ता एक आठवलं की एक कमेंट आली होती, आता कमेंटबद्दल आपण बोलूया, कारण तुम्हाला माझे जे मी जे सजेस्ट सजेस्ट करते तुम्हाला किंवा काही माझी मतं तुम्हाला पटतात तर तुम्ही मला काही प्रश्न विचारता, तर त्या तेव्हा तसंच ना अभिषेक आजारी पडायच्या आधीची ती कमेंट आहे आणि मी विसरून गेले होते, म्हणजे फक्त मी स्क्रीनशॉट काढून ठेवते की कुठल्या गोष्टीबद्दल आपल्याला बोलायचं आहे वगैरे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की दोन मुलं झाल्यानंतर मी दे देते इकडे आहे माझ्याकडे, मी साईडला देते, या साईडला किंवा या साईडला, मी ती कमेंट स्क्रीनशॉट त्याचा टाकते, सो तुम्ही तिकडून तो बघा पॉज करून एक्झॅक्टली काय आहे. मला आता एक्झॅक्टली वर्ड टू वर्ड नाही आठवत आहे, बट मी एक सारांश सांगते त्याचा की दोन मुलांच्या नंतर त्यांचं राहणीमान वगैरे पूर्ण असं बिघडलं आहे, जसं आधी होतं तसं नाही राहिलं, इवन नवरा पण काकूबाई वगैरे बोलायला लागला आहे. तर अपडेटेड कसं राहायचं, कसं छान राहायचं असं त्यांचं मत आहे. तर पहिली गोष्ट तर ना की आपल्याला कोणीही असू दे, एक ना सर्कल बनवायचं. मी खूप आधी पण ही गोष्ट माझ्या व्लॉगमध्ये सांगितली असेल, मैथिली व्लॉग्सवर पण, की एक सर्कल बन मी बनवलेलं आहे माझ्या स्वतःच्या भोवती, त्याच्या आतमध्ये मी कोणाची मतं येऊ देत नाही किंवा कोणी काही त्यांचं ओपिनियन देत असेल तर त्याचा माझ्यावर मी परिणाम होऊ देत नाही. ठीक आहे, मी सगळ्यांना सगळं विचारेन करेन, जोपर्यंत तुम्ही मला छान, मला पटतंय, मला छान वाटतंय एवढं सांगाल ना तोपर्यंत ठीक आहे. उद्या जाऊन अभिषेक पण मला काही गोष्टी बोलला की ज्या मला हर्ट होतील, कसला तरी आवाज होतो, हर्ट होतील, मला त्रासदायक होतील, तर त्या सर्कलच्या आत मी घुसते आणि मग मला फरकच नाही पडत तुमचं काय आणि काय नाही, मला काही घेणं देणं नाही, ते तुझं मत आहे, तुझं असू शकतं ते मत. तर त्यामुळं कोणी तुम्हाला काकूबाई म्हणतं, इवन जरी तुमचा नवरा असेल, जरी तुमची मुलं असतील, तर पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायची की ते त्यांचं मत आहे. कारण जर तुम्ही त्याचा स्वतःवर परिणाम करून घेतला ना तो कधी पॉझिटिव्ह परिणाम होत नाही. एखाद्याच्याच बाबतीत जसं होतं, जसं की आता मी वाचलं की सिद्धार्थ जाधवच्या बायकोचा एक इंटरव्ह्यू मी पाहिला, त्यामध्ये तिने सांगितलं की सिद्धार्थ जाधव तिला बोलला की तुझं असं काय आहे, लॉकडाऊनमध्ये बोलला होता, तुझं असं काय आहे स्वतःचं, मी आहे म्हणून तुला सगळे ओळखतात. तर त्यानंतर त्या बाईनं पन्नास लाख रुपये कर्ज घेतलं आणि बिझनेस स्टार्ट केला आणि आता एक सक्सेसफुल बिझनेस वुमन आहे ती.
हे सगळं एखाद्याच्या बाबतीत होतं, पण जाता जाता नॉर्मली जे लोक आहेत जनरली त्यांच्या बाबतीत हे होत नाही. आपल्याला उलटा परिणाम होतो की हा मला असा म्हणतोय मग मी चुकीच्याच वेनी ते घेणार आणि मग ते आणखीन वर्स्ट होत जातात गोष्टी. सो त्या गोष्टींचा काही कोणीही असू दे, मग तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय हे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला वाटतंय का की तुम्ही काकूबाई झालाय तर तुम्ही त्याच्यावर काम करा, अदरवाईज तुम्हाला वाटत असेल तुम्ही परफेक्ट आहे तर सोडून द्या. दुसरी गोष्ट, अपडेटेड कसं राहायचं, तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की रोज उठा, छान राहा आणि उठल्यानंतर स्वतःला आरशात बघा आणि एक दिवस स्वतःला छान एकदम नटून बिटून. आता आज कुठलाही दिवस नव्हता, आज काही स्पेशल ओकेजन नव्हतं, स्टील मी ह्या कानातलं वगैरे घातलं. तुमच्यापैकी काही जणांना वाटत असेल की अरे ही व्लॉग बनवते म्हणून घालते, घरात बसून कोण घालतं, मी घालते कारण मला स्वतःला आरशामध्ये असं बघायला आवडतं. आता अपडेटेड राहण्यासाठी इंटरनेट आहे, इंटरनेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण सगळ्यात महत्त्वाची आणि तीच गोष्ट फक्त मी इथे बोलते ते म्हणजे की तुम्ही छान राहण्यासाठी, तुम्ही अपडेटेड राहण्यासाठी तुमचं सर्कल काय आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. भले तुम्ही दहा पंधरा वीस माणसात उठत बसत नसाल रेग्युलर, जसं की मी मी रोज उठून कोणाकडे जात नाही किंवा कोणी माझ्याकडे येत नाही, पण माझे काही दोन तीन मित्रमैत्रिणी जे आहेत ते कसे आहेत यावरती माझं सगळं राहणार आहे. माझा ॲटिट्यूड, माझं विचारसरणी किंवा माझं राहणीमान हे सगळं माझं त्या लोकांवर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही हे मेक शुअर करा की तुम्ही कशा लोकांच्या सहवासात आहात किंवा तुम्ही ज्या लोकांशी रेग्युलर बेसिसवर बोलताय, ॲटलिस्ट फोनवर बोलताय, ते लोक कशा टाईपचे आहेत, त्यांची मेंटॅलिटी कशी आहे. माहिती आहे, तुम्ही फक्त बाहेरूनच असं नट्टापट्टा करून किंवा अपडेटेड राहून होत नाही, तर तुम तुम्ही विचार कसे करता यावर तुमचं पर्सनॅलिटी खूप जास्त इम्पॉर्टंट असते असं मला वाटतंय. आणि पहिल्यांदा तुमचे जे विचार आहेत ते तुम्ही अपडेट करा. मग त्याच्यासाठी पहिली गोष्ट हीच असते, कोणीही नाही की मी जाऊन पुस्तक वाचते आणि शहाणी होते, कधी होत नसतं. हे जर कोणी सांगत असेल की पुस्तकं वाचून शहाणं होतात, नाही होत. पुस्तकं वाचणं वाचणं आणि पुस्तकं वाचून त्यातून काही गोष्टी घेणं हा खूप लांबचा लांबची गोष्ट झाली की तुम्हाला खूप आधीपासून वाचनाची आवड आहे आणि तुम्ही जाता जाता पुस्तकं वाचता आणि त्यातला एखादा थॉट आवडतो आणि तो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये लागू करण्याचा प्रयत्न करता, हे असं होतं. पण ओळ टू ओळ जी आहे ती अगदी मी वाचते, हां हां हे करायचं आहे, मी आता हे करते, हे जास्त काय टिकत नाही. त्यामुळं तुमच्या रेग्युलर उठण्या बसण्यामध्ये जी लोकं आहेत, आजूबाजूला आहेत, आता घरचे लोक तर आपण बदलू नाही शकत, त्याचा काय आपल्याला म्हणजे ऑप्शनच नाही दिला दे तो समाजाने किंवा देवानी म्हणा आपल्याला. पण आपले जे मित्रमैत्रिणी आहेत, शेजारच्या बायका आहेत, तर त्या कशा आहेत, तुमच्या आजूबाजूचे लोक कसे आहेत ते बघा आणि तुम्ही त्यांच्या पद्धतीनं घडत जाता. सो माझं तुम्हाला हेच सांगणं आहे की ते सर्कल जे आहे तुमचं ते चांगलं अपग्रेड झालेलं, अपडेट झालेलं असणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं सर्कल आहे ते अपडेटेड नसेल किंवा अपग्रेड झालेलं नसेल तर मग डिफिकल्ट होतात गोष्टी. कारण खूप सिम्पल आहे, आपल्याला सगळ्यांपेक्षा वेगळं व्हायचं नसतं, हा एक मानवी स्वभाव आहे.
आज मी इकडे आहे किंवा माझ्या घरी आहे किंवा मी एक दोन मुलांची आई म्हणून वावरते आहे तर मी त्या हिशोबाने वावरते आहे. उद्या मी कुठेतरी पार्टीला जाईन, कुठल्या तरी क्लबमध्ये जाईल, तर तिकडे मी अशी नाही जाणार. मी तिथंच ज्या पद्धतीचे लोक येतात त्या पद्धतीनं जाईल, तिथं माझी विचारसरणी तशी होईल. असं नाही की कपड्यांच्याच बाबतीत, ओव्हरऑल ओव्हरऑल माझं जे वागणं असेल, बोलणं असेल ते त्या लोकांच्या पद्धतीनं असेल. सो रेग्युलर बेसिसवर जर तुम्हाला अपडेटेड अपग्रेड करायचं असेल, स्वतःला छान राहायचं असेल, विचारसरणी तुमची चांगली व्हावी असं वाटत असेल तर ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचे लोक जे आहेत आजूबाजूचे ते कसे आहेत बघा, चांगल्या पद्धतीनं निवडा. आत्तापर्यंत नसतील त्यांना तोडू नका, कोणाला तोडायची गरज नाही आहे, पण नवीन जोडा, ते छान जोडा. जसं तुम्हाला व्हावं वाटतंय की तुम्हाला माझ्यासारखं व्हावं वाटतंय तर तुम्ही मला रोज फोन करा. मी एक एक्झाम्पल देते, तसं तुमच्या लाईफमध्ये असेल ना कोणीतरी तर त्याच्याशी बोलत राहा, ती व्यक्ती काय काय करते ते बघत राहा. एवढ्या सिम्पल गोष्टी आहेत. आणि बाकी तर आलंच, छान छान कानातले घाला, गळ्यातले घाला. एकच मंगळसूत्र आपल्याकडे जनरली सोन्याचं एक दोन तीन असतील फार फार तर. खोटे मंगळसूत्र घ्या, ते चेंज करत राहा. हे मिशोवरून घेतलेले मी टॉप आहेत छान छान, तसे तुम्ही मागवा. काय पंधराशे सोळाशे रुपयामध्ये चार पाच टॉप येतात. रोजच ते गाऊन आणि नाईट ड्रेस दिवसभर घालायची गरज नाही. या सगळ्या गोष्टी रात्री झोपताना ठेवा फक्त. तर असं आहे. आणि I hope तुम्हाला मी जे सांगितलं, सजेस्ट केलं ते पटलं असेल आणि तुम्ही अप्लाय कराल तुमच्या लाईफमध्ये. कारण मी हाच विचार करते की आता तुम्ही जर माझ्या चार पाच मैत्रिणी ज्या कोण आहेत त्यांच्याशी जर बोलाल तर तुमच्या लक्षात येईल की सेम आहे. भले ड्रेसिंग स्टाईल वेगळी असेल प्रत्येकाची, प्रत्येकाचं काम वेगळं असेल, पण आमचे विचार किंवा आम्ही ज्या हिशोबाने वागतो राहतो तर ते आमचं सेम आहे. सो ते करा पहिल्यांदा आणि मग स्वतःमध्ये फरक बघा. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. मला रँडम ब्लॉग टाकायला नाहीत आवडत की जाता जाता मी हे केलं, मी खाल्लं प्यायले, हे पण ठीक आहे, म्हणजे कधी कधी ठीक आहे. पण जर मी आठ दिवस आठ ब्लॉग टाकते तर ॲटलिस्ट दोन ब्लॉगमधून एक चांगला काहीतरी संदेश गेला पाहिजे, हे माझं प्रयत्न असतो. तर येस, आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुमचं यावर काय मत आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.